हा ॲक्सिलेटर आहे. त्याच्यानंतर हा गिअर आहे, हा गिअर न्यूटन करायचा, पहिला गिअर न्यूटन करायचा, त्याच्यानंतर थोडा 50% ॲक्सिलेटर द्यायचा.
चार.
ॲक्सिलेटर दिल्यानंतर तुम्ही इथं आले पुढं, हा स्टॉप लिव्ह म्हणजे डेप आहे, हा दाबला की तुमचं त्यावेळेसच मशीन चालू होईल. आधी थोडी दोरी वाढायची, हा खाली दाबायचा, दाबून राहिल्याच्या नंतर इथं पाय द्यायचा, दोरी जेवढी वडते का तेवढी बाहेर ओढून घ्यायची. त्याच्यानंतर मग अशी जोरात झाल्याच्यानंतर हा फर्स्ट गिअर हा पुढं लोटायचा, त्यावेळेस गिअर पडतो. त्याच्या रोटा तुम्हाला आता रिव्हर्स फॉरवर्ड बिंगायचा, ज्यावेळेस बाहेर बिंगिता ना त्यावेळेस तुमची माती मोकळी करण्यासाठी चालतो. ज्यावेळेस तुम्ही इथं करता न्यूट्रल होतो, ज्यावेळेस आत लोटिता आतमध्ये माती लावण्यासाठी येतो.
हां, माती लावणार.
आणि हा क्लच हा दाबला तरच पळतो, नाही तर जागेवर थांबणार.
हां.
आणि हा सेफ्टीसाठी हे स्विच दिलेलं आहे, कारण की आपण गडबडीत असो काही असो रोटा हे करताना हे दाबू नये ह्याच्यासाठी हे दिलेलं आहे. हे दाबल्याशिवाय क्लच दाबणारच नाही तुम्ही किती. त्याच्यानंतर रिव्हर्स घ्यायच्या टायमाला तुम्ही हा गिअर न्यूटन करायचा, इथं न्यूटन केले, हा गिअर पण न्यूटन करायचा रोट्याचा, मग हा क्लच दाबायचा इकडला, हा रिव्हर्स गिअरच आहे म्हणायचं.
खालचं.
हां.
न्यूटन करायचे टोटल गिअर, हा गिअर दाबायचा, हा क्लच दाबायचा, मग त्याच्यानंतर रिव्हर्स येणार मशीन. आणि हे टर्निंग ब्रेक साईडला, इकडे वळवायचं असलं डाव्या साईडला तर डाव्या साईडचं दाबायचं, उजव्या साईडला वळवायचं असलं तर उजव्या साईडचं दाबायचं.
साईडला चालेल.
कमी लावायला जादा
पेट्रोल आहे हे तुम्हाला जितकं खाली लावायचं रोटा तेवढा खाली घ्यायचा.
आता हे चालू केल्याच्या नंतर समजा आपल्याला आता मोकळं न्यायचं आहे. आता रोटा बंद करायला कोणतं करायचं आता?
रोटा बंद करायला हा गिअर आहे, इथं न्यूट्रल आहे, मध्ये न्यूट्रल, हो
ही ना फक्त मध्ये मध्ये करायचं फक्त. चालू दे थोडंसं.
बाहेर हे केल्याच्या नंतर
मध्ये न्यूट्रल, बाहेर घेतला कुठं फिरणार तो?
हो मध्ये न्यूट्रल. बाहेर घेतला तर सुरू, पूर्ण बाहेर घेतला तर माती मोकळी करण्यासाठी,
माती लावणार, माती लावणार,
नुसती रोटा लागणार.
नुसतं माती लावणार,
हा मस्त फक्त हो.
आणि आत घेतला तर
आत घेतलं तर माती
माती लावणार.
त्याचे असं फिरणार का?
लावायसाठी, हो उलटा फिरणार असं, हो माती लावायसाठी असा फिरला पाहिजे, माती मोकळी करायला असा
फिरतो कसा? असं फिरणार. हा. आणि मोकळी करला असं फिरणार.
हा.
त्याचे तीन पोझिशन
सुईचा फिरला पाहिजे.
आणि ते याचं म्हणले तुम्ही ते काहीतरी चेन तुटते म्हणजे समजा झटका
आहेत.
नाही त्याला काही नाही.
बिटका बसणे त्याचं.
म्हणजे काय असतं माहिती का, ज्यावेळेस तुम्ही जड दगडा रानात आहे
दगडा फिगडाचं काय आहे बसतो का?
हां हां.
दणका बसला तरच प्रॉब्लेम येतो, नाही तर काही विषय नाही.
ते चालू मध्ये काहीतरी करायचं असं
हे कसं
आणि हा हाय लो आहे, हा चाकाचा गिअर आहे.
म्हणले ना तुम्ही?
तुम्हाला जर रस्त्याने चालवायचं असेल तरच पुढं लोटायचं, म्हणजे रस्त्याने जायचं असेल तर. ज्यावेळेस वावरात चालायचं त्यावेळेस मागच करायचं, हा मागच ठेवायचं, म्हणजे तेवढं काम पण
मागं
ताकद नाही लव.
चांगलं होतं. तुम्ही जर स्पीडमध्ये चालवलं तर तुमचं मागचं राऊंड दळणार, हे करणार ते करणार.
ते दिवशी म्हणले का तुम्ही चालू मध्ये काहीतरी करायचं नाही म्हणजे
स्पीड मध्ये चालणं म्हणजे कोळपीनं मोकळं मोकळं एकदम.
हा, जर ज्या वेळेस तुम्ही रिव्हर्स गिअर टाकता त्यावेळेस गिअर हा न्यूटनच राहिला पाहिजे.
बरं, त्या जोडल्यावर कुठं उभं राहायचं काय जर
रिवर्स हे टाकताना ना,
हा, रिव्हर्स करताना हा गिअर न्यूटनच
नाही लागलं ते विचारून घे.
आहोत मागं राखून उभं राहायचं.
राहिला पाहिजे.
हे दाबलं तर रिवर्स येतो समजा,
हा, हे दाबलं आणि मग हे दाबायचं, लगेच रिव्हर्स येणार.
हा न्यूट्रल राहिला पाहिजे
हा हा न्यूटन करायचा.
हे खोलायचं कुठून आता? हे याच्यानं रोटा खोलून ठेवायचा.
हा रोटा खोलायचा असेल ना तर हे इथं हे चार नट खोलायचे, हे एक दोन आणि पलीकडून दोन, हे चार नट खोलले रोटा बाजूला येणार.
एक दोन पलीकडून दोन चार काढलं. हा बर, मग पाळीचं काय जोडायचं याच्यावर?
हा, त्याच्यानंतर हे खालचे पण दोन खोलावं लागतात. हे तीन खालचे इथले तीन नट, हे पट्टी ना, ही पट्टी सपट पट्टी लावलेली, कारण काय व्हायचं काही मॉडेलमध्ये ही सपट पट्टी नसल्यामुळे हा गिअर बॉक्स तुटतो, इथून तुटून जातो. त्याच्यामुळे आपण इथे सपट पट्ट्या टाकलेल्या.
बरं, हे ही याच्यासोबतच काढून घ्यायची आणि पाळी जोडायच्या टायमाला
हो, मग त्याचे पाळी जोडायच्या टायमाला तो एक खोबळा दिलेला आहे तुम्हाला, तो नट तीन काढायचे आणि हा जोडून द्यायचा.
दुसरा या इथं जोडायचा, इथं
इथं नाही, इथं खाली हे तीन नट खोलणार आहे खालचे, हे तीन नटाच्या जागेवर जोडतो मस्त.
हां आउट.
हाऊस जोडायला तिथे तो खोबळा दिलेला एक ब्लॅक कलरचा आहे आपण ठेवलेला आहे, तो तिथं जोडायचा तीन नट.
खाली. हा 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 आहे डाबासारखं आहे ते.
बाकी सगळं सामान आणलंय ना?
बरोबर.
हो
मग हे काढून घ्यायचं, हे नट जिथले तिथे लावून द्यायचे आणि ते खवळं बसायचं आहे ना.
हो बस.